नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? तुम्हाला सगळ्यांना मराठी भाषा छान बोलता यावी, वाचता यावी आणि लिहिता यावी यासाठी हा व्हिडिओ आहे. आज आपण साधे शब्द म्हणजेच अक्षरांना कुठलाही काना, मात्रा, वेलांटी, उकार नसलेले दोन, तीन व चार अक्षरी शंभर शब्द वाचणार आहोत. मुलांनो, तुम्ही हा व्हिडिओ दोन ते तीन वेळा लक्षपूर्वक ऐका, त्यानंतर व्हिडिओ म्यूट करून सगळे शब्द वाचण्याचा सराव करा, म्हणजे तुम्हाला मराठी वाचन आणि लेखन अगदी सोपे जाईल. चला तर मग आधी आपण मुळाक्षरे वाचूया. क, ख, ग, घ, अंग, च, छ, ज, झ, य, ट, ठ, ड, ढ, ण, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ. आता आपण शब्द वाचूया. कप, खण, गड, घर, चव, जग. ढग, तन, थर, दम, धन, नळ. पण, बघ, भट, मन, यज्ञ, रस. रथ, मन, जल, मग, जर, तर. वड, नभ, पळ, फळ, चल, एक.
वन, सण, क्षण, कर, मत, यम. अजय, कमळ, गरम, गरज, चरण, जबर. हजर, वचन, गजर, खडक, चपळ, कमल. सहल, कडक, हळद, नगर, शहर, बबन. पदक, हरण, शरद, कडक, वजन, वरण. नरम, फणस, बदक, भरत, नमन, रबर. ढकल, नजर, परत, मगर, तबक, करण. सरळ, धरण, मलम, मगन, अभय, भजन. फरक, समई, सहज, तगर, भडक, गवत. अननस, कसरत, पटकन, गडबड, बडबड, भरभर.
लवकर, गलबत, करवत, कणभर, परकर, चमचम. गणपत, अजगर, झटकन, शतक. मुलांनो, शतक म्हणजे शंभर. इथे आपले शंभर शब्द वाचून पूर्ण झालेले आहेत. आता तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ दोन ते तीन वेळा लक्षपूर्वक ऐका. त्यानंतर व्हिडिओ म्यूट करून हे सगळे शब्द वाचण्याचा सराव करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान छान नवनवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.